आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. माननीय श्री उदयसिंह आनंदा मिसाळ घोसरवाड यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. सेवानिवृत्त प्राध्यापक, शिरोळ तालुका मातंग समाजाचे आधारस्तंभ व माझे स्नेही उदय मिसाळ सर यांना प्रामाणिक व निस्वार्थीपणे केलेल्या सेवेची व शिरोळ तालुक्यात मातंग समाजातील लोकांसाठी केलेले भरीव कामगिरी याची दखल घेऊन पॅथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्याकडून राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार भवन, पुणे येथे सन एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात कामगिरी बजावलेले कर्नल श्री सुरेश पाटील, संतोष आठवले, फिरोज मुल्ला यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी माझे स्नेही उदय मिसाळ सर यांनी हा पुरस्कार प्रोत्साहन व प्रेरणादायी ठरला आहे असे मत मांडले. साप्ताहिक जनकार्यचे संपादक रमेश बिरणगे व यांचे सर्व पत्रकार बंधू परिवारातर्फे व शिरोळ तालुक्यातील बांधवांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.